नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. सोमवारी लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदी आणि भाजपावर जोरदार टीका केली. त्यांनी विविध मुद्द्यावर मोदी सरकारवर निशाणा साधला. राहुल गांधी जवळपास एक तास चाळीस मिनिटं बोलले आणि या दरम्यान भाजपच्या खासदारांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. मात्र मंगळवारी हे समजले की राहुल गांधींच्या भाषणाचा एक मोठा भाग रेकॉर्डमधून काढून टाकला गेला आहे. त्यांच्या भाषणावर कात्री चालवल्याचे भाजपच्या अस्वस्थतेशी जोडून पाहिले जात आहे. सोमवारी लोकसभेत राहुल गांधी यांनी विरोधी पक्षनेते म्हणून त्यांचे पहिले भाषण दिले. त्यांनी नीट, तीन नवीन कायदे, मणिपूर, स्टॉक मार्केट घोटाळा, अग्निवीर अशा विविध मुद्द्यांवर मोदी सरकारला चारही बाजूनी घेरले. राहुल गांधींच्या भाषणाच्या वेळी पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यासह अनेक भाजपचे खासदार त्यांना थांबवत होते. या दरम्यान संसदेच्या नियम पुस्तिकेचा हवाला देखील दिला गेला. आता मंगळवारी बातमी समोर आली आहे की राहुल गांधींच्या भाषणाचे अनेक महत्त्वाचे अंश रेकॉर्डमधून हटवले गेले आहेत. अल्पसंख्याक, Adani, Ambani, Agniveer, NEET, R S S आणि पंतप्रधान मोदी यांच्यावर दिलेल्या राहुल गांधींच्या विधानांना संसदेतून हटवण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान मोदींनी राहुल गांधींच्या भाषणादरम्यान दोनदा त्यांना थांबवले आणि त्यांच्या विधानांवर टिप्पणी केली. पंतप्रधान मोदींनी राहुल गांधींच्या विधानावर जे काही म्हटले ते रेकॉर्डमध्ये ठेवले गेले, पण राहुल गांधींचे विधान हे रेकॉर्डमधून काढून टाकले गेले. राहुल गांधींच्या भाषणानंतर सभागृहात त्यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील करण्यात आली होती. असं मानलं जाते की भाजपला हे सहन झालं नाही आणि त्यामुळेच सत्य स्वीकारण्याऐवजी मोदी सरकारने ते रेकॉर्डमधून हटवणे अधिक योग्य समजले. हे स्पष्ट आहे की मजबूत विरोधी पक्षनेत्याची ताकद भाजपला काही कधीही काहीही कशीही सहन होत नाही आणि त्यामुळे ते राहुल गांधींच्या भाषणावर कात्री चालवत आहे, त्यांच्या त्यातून त्यांची अस्वस्थता व्यक्त करत आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.